ग्रामीण भागातल्या मुला मुलींना जरा कमी एक्सपोजर मिळतं, त्यांच्याकडून छोट्या छोट्या चुका होऊन जातात, काही छोट्या छोट्या गोष्टी राहून जातात. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, मायक्रोसॉफ्ट टीम्स हे एक कम्युनिकेशनचं चॅनल आहे ज्या बऱ्याच जे बऱ्याच कंपनीजमध्ये असतं. व्हॉट्सॲप जसं असं पर्सनलसाठी असतं तसं मायक्रोसॉफ्ट टीम्स हे ऑफिससाठी. त्याच्यामध्ये तुम्ही फक्त एकमेकांना मेसेज नाही पाठवू शकत, ते तर करूच शकतात, पण त्याच्यासोबत तुम्ही सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा सांगू शकता की मला जर दुसऱ्याला एखाद्या मीटिंगसाठी बोलवायचं असेल, मला दुसऱ्यासोबत मीटिंग करायची असेल, तर मी त्याचं कॅलेंडर त्याच्यामध्ये बघू शकतो. त्याच्या अवेलेबिलिटीनुसार मी त्याला मीटिंगसाठी इन्व्हाइट पाठवू शकतो किंवा मी त्याच्यामध्ये रिमाइंडर सेट करू शकतो. त्याच्यामध्ये मी जर ऑफिसच्या बाहेर जाणार असेल, सुट्टीवर जाणार असेल, तर माझ्यावर डिपेंडन्सी ज्यांची आहे त्यांच्यात आणि माझ्यात कम्युनिकेशन गॅप नको राहायला म्हणून मी तिथे आउट ऑफ ऑफिस किंवा काही स्पेसिफिक जे स्टेटस असतात, जसं की I will be on vacation for three days, I am on Diwali vacation, असे काही हे मी तिथे सेट करू शकतो, जेणेकरून समोरच्याला कळेल की हा गैरहजर आहे इतके दिवस, तर काय पुढे कामाची कशी सोय लावायची. या अशा प्रकारे तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये मित्रांनो काही काही गोष्टी ह्या पूर्ण त्या एक पिक्चर बनवायचा आहे एका छोट्याशा वर्डच्या आसपास आणि तो पिक्चर इंटरव्ह्यूमध्ये मांडायचा आहे. एका वाक्यात जर तुम्ही नुसतं उत्तर दिलं ना साधं, तर तुम्ही बाकीच्यांच्या ऑर्डिनरी लाईनमध्ये बसाल आणि you will not stand out. मग तुमचे chances of getting selected will be lesser. अशा प्रकारे तयारी करा, तुम्हाला स्वतःला कॉन्फिडन्स येईल आणि हा कॉन्फिडन्स सगळ्यात महत्त्वाचा असतो मित्रांनो.